सुंदर असा साडीचा लुक आहे. कालची साडी शिवलेली नाही आहे, ज्यांनी दिले त्या बॉक्सेसमध्ये मोठे बॉक्स आहे ह्याच्यामध्ये लागतंय. अम्ब्रेला आहे, फ्री साईज आहे, XX शिवून मला वाटतं 4:30पर्यंत झाला. तर दोन्हीचे कलर व्यवस्थित राहिलेत, काही झालेले आणि कलर जातो का पाहायचं. हा असा कॉडसेट शिवून रेडी आहे. हे कधी एक दोन पण होत नाहीत हेही सांगते. व्हिडिओला सुरुवात करते. Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. ही साडी पूर्ण शिवून झाले, अजून डम्मीला घालून दाखवायचं आहे, बघू कसं जमतं आहे. राजलक्ष्मी आहे, असं मी व्यवस्थित ठेवते, हे तुम्ही पाहू शकता. तर ह्याच्यामध्ये अशा मिऱ्या व्यवस्थित वाटत नाही आहेत, मला डमीला घालावं लागेल, नाहीतर इथं आमची चेअर आहे, चेअरमध्ये ठेवते. आबाळ आलेलं आहे, आज पावसाचं वातावरण वाटतं, पण पाऊस का व्यवस्थित येत नाही आहे आणि नुसतं गरम होतं आहे. एक मिनिट, मी ही साडी ॲडजस्ट करून घेते, कारण एका हातात माझा कॅमेरा आहे, एका हातात माझे साडी आहे. हे बघा, ही राजलक्ष्मी आणि शायली मस्तानी राजलक्ष्मीच्या प्लेटा सेम आहेत का नाही, खूप फरक आहे. तुम्हाला ते कधीतरी व्हिडिओमध्ये दाखवेन. आणि ह्याचा पदर आहे, सुंदर असा साडीचा लुक आहे. काल व्हिडिओमध्ये थोडासा वेगळा वाटत होता, आता थोडासा मिळता जुळता वाटतो. आणि बाहेर वातावरण पूर्ण आभाळाचं आहे. ही साडी पूर्ण शिवून झाली, ह्याच्यावरचा ब्लाऊज शिवला आहे आणि हे दिलं आहे हुकला आणि ह्याला. पण ह्या साडीचा काय लुक दिसतो, काही म्हणा, ही साडी इतकी लोकांना आवडते, ते कारण मला वाटतं हेच असेल की कॉम्बिनेशन खूप सुंदर आहे, लेसचा गेटअप खूप छान आहे. माझ्याकडे मला वाटतं आदर कुठलाच लेस वापरून आत्तापर्यंत वेळची साडी शिवलेली नाही आहे, ज्यांनी दिले त्या शिवले असेल. आणि मीशोचा आमचा धमाका, भरपूर ऑर्डर छान आहे, त्याबद्दल धन्यवाद. हा कलमकारी आहे, 2.5 मीटरचा पीस मागवलेला, परत 2.5 मीटरचा एक पीस मागवला, कारण आंब्रेला शिवायचा. आंब्रेला कितीही काही तुम्ही ॲडजस्ट केलं, एकदम अंगाने बारीक असेल तर 15 वर्षाच्या मुलीपर्यंत बसतो, पण माझ्यासारखीला तर 3 मीटर लागतं. तर 2 पीस मागवलेत, आंब्रेला कटिंग केलं आहे, तो येलो ऑलरेडी शिवलेला आहे आणि ह्या दोन्हीचं. तर आत्ता हे मी ठेवते. आजचा रुटीनचा व्हिडिओ करण्याचा प्रयत्न करते. वाजलेत बरोबर 2ला 10 मिनिट 5 मिनिट कमी आहेत आणि आत्ता मी हातात मोबाईल घेतला आहे. सकाळपासूनचं काय शिवलं आहे, 2 नऊवाऱ्या होत्या, त्याचा काय फोटो बिटो काढण्याच्या भानगडीत नाही पडले मी. आता ह्याला कोणता धागा वापरायचा, मल्टी कलर असलं की खूप हे होतं आहे, तर मल्टी कलरला काय करते मी, बॅक साईडला जो धागा आहे, म्हणजे बॅकला धागा म्हणते, हे जो बॅकला कोणता कलर हे होतो आहे, तर मला वाटतो ह्याच्यामध्ये क्रीम होतो आहे, तर क्रीम कलरचा धागा काढते. हे असं चाललं आहे माझं, बघू क्रीम कलरचा काय बॉक्सेसमध्ये मोठे बॉक्स आहे ह्याच्यामध्ये.
अरे देवा, हे पटकन मिळत नाही. आणि ह्या कलरचे साडी होती जी नऊवारी शिवली ते. ॲक्च्युली क्रीम कलरचे धागे मी खूप आणून ठेवते, का गोंधळ होतोय? हा आहे. आता ह्या ती दोन आहेत. हा चालेल, हा काढून घेते आणि पटकन शिलायला सुरुवात करते, कारण मला हा एक, हा दुसरा आणि तिसरा, दुसरा पण हेच आहे. काय बोलतो, एक खालचा जो आहे तोही, वरचा जो आहे तो कॉडसेट आहे आणि खालचा जो आहे तो असाच वन पीससारखाच आहे. पॅटर्न कोणतं बसते बघते, तेही दोन पीस मागवले कारण हे फ्री साईजचे शिवते. ऑर्डर फ्री साईजची आलेली आहे. तुम्हाला ऑर्डर द्यायचं असेल तर तुम्ही ऑर्डर देऊ शकता, पण कपडा आल्यानंतर तुम्हाला ड्रेसेस शिवून भेटते. हा शिवल्यानंतरच तुम्हाला मी दाखवते डायरेक्ट. आणि ह्याचासुद्धा काम चालू आहे. खूप छान रिप्लाय येतो आहे. बघूया कसा कसा कपडा ज्यांनी सांगितले सगळे सांगतात की चांगला निघतो. एवढा आबाळ आलं तर प्रचंड गरम होतं. मी टेबल फॅन लावते आणि त्या ह्याच्यामध्येच मी कपडे शिवते, कारण इथं AC नाही आणि मला AC जास्त जमत नाही. पण ह्या उन्हाळ्यामध्ये, गेल्या उन्हाळ्यामध्ये ACचा खूप वापर झाला, कारण गरमच खूप होता. हा कॉलिंगचा माझा फोन आहे आणि दुसरा जो आहे ते मुलीचा आहे, तो तसाच ठेवला आहे. चालेल, एवढं शिवल्यानंतर दाखवते. ह्याचा कटिंगचा आणि स्टिचिंगचा व्हिडिओ सेकंड पार्ट, म्हणजे हा शिवल्यानंतर कसा रिप्लाय येतो त्यानंतर मी करणार आहे. सगळ्याचे व्हिडिओ करायला लागले पण एडिट करायला वेळ मिळत नाही, पण ऑर्डर पूर्ण करणं गरजेचं आहे. चालेल, चला हे झाल्यानंतर दाखवते. बरोबर 3:20 झालेत आणि माझं हे 3 वाजता शिवून झालं, म्हणजे 1-1.25 तास. आहे. अम्ब्रेला आहे, फ्री साईज आहे, XX आहे. आणि ह्याच्यामध्ये मी शिवताना एक आयडिया करत असते की टाईट जवळून दाखवते, दिसते का? हा मेन शिलाई हे आहे, पण हे जरा पाण्यात टाकल्या, पाण्यात जरा कमी झाला कपडा कसला, तर ही शिलाई खोलली की ही डबल शिलाई भेटणार. हे असं आहे, अम्ब्रेला आहे, खूप सुंदर असा ह्याचा लुक आला आहे. आणि हा XXL असल्यामुळे ह्याला 4 मीटर कपडा गेला आरामामध्ये. तर आणि हात छोटेसे आहेत. शेवटी मी ह्या व्हिडिओमध्ये दाखवेन मी पूर्ण ड्रेस, नाही जमलं तर मग दुसऱ्या व्हिडिओमध्ये ह्याचं हे आहे. सिम्पलच आहे, कॉटन आहे. पहिल्यांदा मी मीशोवरून मागवते, त्या कपड्याचं सगळं ट्रायल करते. ज्यांनी जे कपडा सांगितले त्यानुसारच शिवत आहे. ह्याला मी जरा सरळ करून दाखवते तुम्हाला. ह्याचा प्रिंट खूप सुंदर आहे आणि प्युअर कॉटन आहे. कलरचं काय माहिती नाही, जाणार नाही असं तरी सांगितलं आहे. तर असं आहे. याचा गळा पाहूया आपण थोडासा. एक मिनिट, एका हातात मोबाईल घेऊन हे शूट करणं म्हणजे पंचायतच असते. ओके, हे असा पंचकोनी ठेवला आहे जसं त्याने सांगितलं, सिम्पल सोबर असा. तर आता हा कपडा आहे, मी आता पाण्यामध्ये भिजवते आणि कलर जातो का पाहायचं आहे. धुवून बघते आधी. मी बेसिनजवळ आले आणि आता एक काम करते, छोट्या मगमध्ये हा कपडा मी भिजवून ठेवते, बघू कलर जातो का, कारण हेही मला ट्राय करायचं आहे म्हणजे सांगायला. ह्याच्यात ठेवून देते आणि दुसरा शिवायला घेते मी, त्याच्यानंतर हे नंतर दाखवते. ह्याच्यामध्ये शक्यतो जाणार नाही असं सांगितलं, पण आपण हे भिजवून असं हे करून पाहायचं आहे. पण कॉटन जो कपडा असतो जेव्हा सुरुवातीला आपण भिजवतो थंड पाण्यामध्ये, तर मिठाच्या पाण्यात भिजवायचं हेही लक्षात ठेवा, तर कलर त्याचा टिकतो असं सांगतात. आता इथे हे ठेवून देते, नाहीतर खाली ठेवते, कोणतरी येऊन बोलेल बेसिनवरती का असं ठेवले, म्हणजे माझ्याच घरचे पोरी बिरी. दरवाजा बंद करून घेते बाथरूमचा. चालेल, आता कॉडसेट शिवते नाहीतर वन पीस शिवते, बघते जे जमतं ते. हा शिवायचा आहे व्हाईट जो आहे खालचा तो, किंवा हा कॉडसेट, दोन्हीपैकी एक कुठला तरी शिवते. हा जो व्हाईट आहे कोण काय यार वारली प्रिंटचा, हा कट करून घेतला आणि हा शिवणार आहे आधी, तो नंतर शिवणार आहे हा वाला. आणि आत्ता हा शिवते. एक नऊवारीचं एक फोन आला आहे, बघते तो अगर अर्जंट असेल तर ते शिवावं लागेल हे शिवल्यानंतर. आणि हाही काही करून आजच शिवायचे, रात्री भले 10-11 वाजू दे, पण आज शिवून घेणारच आहे मी. आता हा शिवल्यानंतर दाखवते मी तुम्हाला डायरेक्ट. वारली पेंटिंगचा पूर्ण शिवून झाला आहे, नायरा पॅटर्न आहे त्याच्यामध्ये शिवलं आहे, फ्री साईजच आहे. आणि हा शिवून मला वाटतं 4:30पर्यंत झाला. नंतर एक नऊवारी शिवले, त्याचं शूट नाही घेतलं कारण त्यांनी व्हिडिओमध्ये घ्यायला मला हे केलं होतं, म्हणजे नको सांगितलं होतं. आणि आत्ता वाजले 7. आत्ता इथे थोडंसं काम चालू आहे, म्हणजे ज्वारी भरणं, त्यामुळे इकडे मी ह्याचा कटिंग करून घेतला आहे. हा मीशोवरून मागवलेलाच कपडा आणि ह्याचं मी कॉडसेट शिवणार आहे, फ्री साईज नाही एक्सेल की मीडियम काहीतरी आहे, कटिंग केलं पण लक्षात नाही आहे. तर हा शिवून घेते. ह्याच्यामध्ये इतका हा असा उठून दिसत नाही, पण प्रत्यक्षात हा ड्रेस खूप उठून दिसतोय, म्हणजे रेग्युलर वापरण्यासाठी. तर पटपट शिवून घेते, काही करून आज मला हे ड्रेस पूर्ण करायचे आहेत, कारण हे मला उद्या द्यायचेच आहेत कुठल्याही परिस्थितीमध्ये. तर असंच चाललं आहे. आता तो व्हाईट शिवून झाला आहे, तो काढून घेते, ह्याचा धागा टाकते. नाही व्हाईट नाही रे बाबा, कोणता होता, हां नाही वेगळा कुठला तरी, हां तिकडा कुठला तरी धागा होता जो नऊवारी शिवला. त्यानंतर परत व्हाईट लावून घेऊन ह्याला फिटिंग केला, कारण ह्याच्यामध्ये हे अशी डबल शिलाई ठेवते मी. घाईमध्ये हा शिलाई घेतली होती आणि ही राहून गेले होते, तर तीही घेतले. असं पूर्ण झालं आहे. उलटं दिसतोय हा, हा असा आहे, खूप सुंदर दिसतोय लुकवाईज हा. आणि कपडा खरंच चांगला आहे. दोन्हीही ह्याचे मटेरियल मी भिजवलेत, ते दाखवते तुम्हाला कलर कसे गेलेत की नाही ते. हा व्हाईट आहे, ह्याचा कुठंही ह्या पाण्यामध्ये कलर सुटलेला नाही आहे, म्हणजे हे नाही झालं. आणि मी हे ह्याच्यामध्ये ठेवलं होतं नॉर्मल पाण्यामध्ये, तुम्ही मिठाच्या पाण्यात टाका, माझ्याकडून हे जे ऑर्डर करतील हे असं आहे. आणि दुसरा बघूया कपडा, हे बघा मग घेतलं आहे आणि ह्या मिळीत ठेवलं आहे. हे असं असतं, हेही कुठंही, एक मिनिट, काही नाही, काही समजत नाही, कलर गेला. आणि हे टाकलं, थोडासा किंचितसा थोडासा कलर चेंज झाला आहे पाण्याचा, पण असं बिलकुल जसा उतरतो कॉटनचा तसा नाही उतरला. म्हणजे हे तुमच्या पुढेच मी प्रयोग केलेला आहे, कारण मला जे कोणी ऑर्डर देतात त्यांना हे कन्फर्म करायचं असतं, ते तर असतं, आणि जे म्हणजे शिलाईचे जे कामं करतात त्यांनाही ते विचारत होते. तर हे दोन्हीही तुमच्या पुढे उदाहरणं आहेत. तर दोन्हीचे कलर व्यवस्थित राहिलेत, काही झाले नाही आहे. जास्त वापरले की कॉटन आहे, थोडं तर डल होणार आहे, पण त्या मानाने कॉटनला तुम्ही मेंटेन करावं लागतं, ते मी तुम्हाला सेपरेट एका व्हिडिओमध्ये सांगेन. आता चला पटकन शिवून घेते मी, नाहीतर बोलण्यामध्ये हे असंच राहून जायचं, म्हणून मला रुटीन व्हिडिओ जमतच नाही. हा जो कॉडसेटच्या खालचा पॅन्ट आहे तो नॉर्मल जो लेडीज पॅन्ट आहे त्याच पद्धतीने आहे, पण थोडासा लूज आहे, कारण रेग्युलर वापरायचं आहे. तर असं कटिंग करून घेतलं आहे, चॉक, कात्री, टेप आणि हा कपडा, कारण हे 5-5 मीटरचे 2-2 कपडे मागवलेले, कारण काय कमी पडलं नाही पाहिजे, ते ॲडजस्ट करून तुमचे 2 कॉडसेट एखादा टॉप होऊ शकतो का ते पाहते. शक्यतो थोडासा हे कमी असतं, कारण का किती हे केलं तरी वरच्या ह्याला कपडा I think 2 metre खाली 2 असं 4 मीटरां मोजण्यामध्ये थोडंफार कमी निघतो, तर थोडंफार राहतो, तर वाया नाही जायला पाहिजे. त्यामुळं आता हा शिवून घेते, त्यानंतरच जमलं तर रात्री दाखवते, नाहीतर सकाळी दाखवते, कारण प्रचंड थकले मी आज. जसं प्लॅन केले तसं काम झालं, ठीक आहे, कधी कधी होतं कमी जास्त असं म्हणायचं. चालेल, चला शिवून घेऊया पटकन. हा असा कॉडसेट शिवून रेडी आहे. ह्यामध्ये बरेच वेगवेगळे पॅटर्न असतात, कॉलर, हे कॉलर, वेगवेगळे गळे, जास्त करून कॉडसेट हे शॉर्ट असतात, म्हणजे आपल्या ह्याच्या गुडघ्याच्यावरती, म्हणजे आपली सीट कवर होईल एवढं असतात किंवा शॉर्टही असतात. पण हे इनडायरेक्टली पाहायला गेलं तर टॉप आणि पायजामा बोलतो ना त्या प्रकारामध्ये, पण लेडीज पायजामा आहे, सुंदर डिझाईन आहे. तर बरेचसे ह्याचे वेगवेगळे पॅटर्न शिवते, जसं जसं जमते तसं तसं मी व्हिडिओ पूर्ण करण्याचा प्रयत्न करते. एका दिवसामध्ये म्हणजे दुपारनंतर सकाळी 2 साड्या शिवून झाले होते माझ्या, 2 ते 1 पीस आणि त्यानंतर हा एक कॉड सेट, म्हणजे मी रात्रीपर्यंत म्हणजे सगळे कामं करत करत 5 तरी ड्रेसेस आरामात होतात, ते पण नॉर्मल असे सगळे असतील तर, नाहीतर होत नाहीत हेही सांगते. अशा पद्धतीने हा ड्रेस शिवून झाला. ह्याचे मेन जे लुक आहे ते मी डमीला घालून व्यवस्थित दाखवते पुढच्या व्हिडिओमध्ये. ह्याच्यामध्ये मी रुटीन दाखवण्याचा प्रयत्न केला दिवसाला, म्हणजे 2 ते रात्री 10 वाजेपर्यंत माझे असे ॲडजस्ट करून करून सगळे ड्रेस शिवून होतात, घरचे कामं ते करून. बाकी सकाळी 2 नऊवाऱ्या शिवले होते, कधी 1-2 पण होत नाहीत, हेही सांगते तुम्हाला. एखादा वेगळ्या पॅटर्नचा ड्रेस आला की खूप वेळ लागतो. आता हे सगळं रात्री हे करून ठेवलं होतं आणि हे सकाळी उठल्याबरोबर मी कटिंगला घेतलं आहे. हे तुम्ही ओळखतच आहात किंवा ओळखा की काय काम चालू आहे. हा कपडा बघितल्यावर तुमच्या लक्षात येत असेल अशा पद्धतीने. तर असा माझा प्लॅन असतो. शक्यतो दिवसाला 2-3 तरी काही करून ड्रेसेस मी शिवते. मला जे मदतीला असतात त्यांना मी वेगळे देते. फॉल बीडिंग आहे, हुक लावणं आहे, परत पायजाम्याला टिप मारणं किंवा नऊवारीला, असं बरेचसे कामं असतात. जितकं वाढतं ना पटकन की तासाला एखादं होतं आणि त्याच्यामध्ये काम होऊन जातं, पण तसं नसतं. कधीकधी एका तासा तुम्हाला बोलण्यालाच दिवसाचे 2-3 तास जाऊ शकतात ऑर्डरमुळे. त्यामुळं असं प्लॅन असतं. पण शक्यतो दिवसाला एकटे पण आपण मॅनेज केलं तरी 2 ते 3 ड्रेस तर शिवू शकतात. चालेल, आजचा रुटीनचा मी व्हिडिओ करण्याचा प्रयत्न केला, कसा जमला माहिती नाही, तर दिवसाला असं मी काम करते. चालेल, भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. ह्याचे सगळे ड्रेसेस पाहण्याचे तुम्ही आतुरतेने वाट पाहता, ते लवकरच तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दिसतील. आजचा व्हिडिओ इथंच संपते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.